सध्या बाजारात ही अशी लाल लाल चुटूक आणि रसरशीत गाजर बघायला मिळत आहेत, म्हणूनच आज आपण गाजरची अगदी नवीन पद्धत वापरून अतिशय भारी 8 ते 10 दिवस टिकणारी रेसिपी बनवणार आहोत. ना कापण्याची गरज ना किसण्याची गरज, फक्त कुकरमध्ये दूध टाका आणि रेसिपी बनवा. तर चला मग वेळ वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत गाजर. तर इथे मी वजनी प्रमाणामध्ये 1 किलो गाजर घेतले आहेत. तुम्ही कमी जास्त क्वांटिटी करू शकतात. गाजर निवडतानाही अशी लांब सडक आणि लाल बुंद गाजर निवडली ना की ती नॅचरली sweet असतात, गोड असतात. रेसिपी नेहमीप्रमाणेच साधी, सोपी आणि अगदी मेजरमेंटप्रमाणे आहे. तर रेसिपीला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे गाजर घेतल्यानंतर गाजरची वरची साल आपण काढून घ्यायची आहे. त्याने काय होतं की थोडीफार जी माती असेल ती सुद्धा निघून जाते, गाजरचा वरचा भुरकट भाग निघून जातो, त्यामुळे गाजर अगदी लालबुंद तयार होतात. तर बघा या पद्धतीने गाजर पूर्ण किसून घ्यायचे आहेत. गाजर किसल्यानंतर पुढचं टोक आणि मागचं टोकसुद्धा कापून घ्यायचं आहे. गाजरचे दोघंही टोकं कापल्यानंतर गाजर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि जास्त कट करण्याची गरज नाही, फक्त 2 वेळा गाजर कट करावा लागतो. एक म्हणजे एकदा दोघं टोकं कापायचे आहेत आणि एक म्हणजे तुम्हाला मी पुढे सांगतेच की कोणत्या वेळी आपला परत एकदा गाजर कट करायचा आहे. तर इथे मी गाजर स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि एक कोणताही कुकर घ्यायचा आहे. तुमच्याकडे लहान कुकर असेल, मोठा कुकर असेल, तुम्ही कोणताही कुकर घेऊ शकता आणि त्या कुकरच्या मापाने आपण गाजर कट करायचा आहे. बस एवढ्याच 2 वेळी आपला गाजर कट करायचा आहे. यापुढे आपला गाजर कट करायचा नाही किंवा किसायचा सुद्धा नाही. तर सगळे गाजर कुकरच्या मापाने कट करून कुकरमध्ये व्यवस्थित सेट करून घेतलेले आहेत. आता हा कुकर आपण गॅसवर ठेवूया आणि गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे. मंद आचेवर हा कुकर ठेवूया आणि यामध्ये टाकूया दूध. तर इथे आपण 1 किलो गाजर घेतले आहेत आणि त्याच्या मेजरमेंटनुसार आपण अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. दूध तुम्ही गाईचं, म्हशीचं कोणतंही दूध घेऊ शकतात. जेवढे गाजर आपण घेतले ना त्याच्या निम्मं आपला दूध घ्यायचं आहे. मग तुम्ही गाजरची क्वांटिटी कमी करा किंवा मग जास्त करा. आता यामध्येच टाकूया 1 चम्मचभर साजूक तूप. तूप टाकल्यानंतर लगेच कुकरचं झाकण लावायचं आहे, शिट्टी लावायची आहे आणि फक्त मीडियम फ्लेमवर एक शिट्टी घेऊन घ्यायची आहे. खूप जास्त शिजवायचे नाहीत, फक्त एक शिट्टीवरच गाजर छान प्रकारे मऊ होतो. तोपर्यंत एका लहान खलबत्त्यामध्ये 10 ते 12 बदाम कुटून घेऊया. अगदी जाडसर ठेवायचे आहेत, खूप जास्त बारीक करायचं नाही. तुम्ही यामध्ये काजू टाकू शकतात, पिस्ता टाकू शकतात किंवा मग मनुकेसुद्धा घेऊ शकतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्राय नट्स टाकू शकतात. तर इथे बदाम अगदी ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत. वयोवृद्धांसाठी जर तुम्ही ही रेसिपी बनवली ना तर मात्र पूर्ण ड्राय नट्सचं अगदी बारीक फाईन पावडर केली तरीसुद्धा चालेल. आता गॅस बंद करूया आणि कुकरसुद्धा बऱ्यापैकी थंड झालेला आहे. झाकण उघडूया तर बघू शकता तुम्ही गाजर मस्त असा मऊसूद झाला आहे. गाजर छान मऊसूद झाल्यानंतर अशा पद्धतीने एक मॅशर घ्यायचा आहे आणि मॅशरने आपण हा गाजर दुधामध्ये पूर्णतः मॅश करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल ना तर सोपा आणि सरळ तांब्या घ्या किंवा मग ग्लास घ्या किंवा एखादी लहान वाटी असेल ना वाटीने सुद्धा आपण गाजर छान प्रकारे मॅश करू शकतो. तर इथे या पद्धतीने मॅशरने मी पूर्ण गाजर मॅश करून घेते आहे. जरी या रेसिपीमध्ये आपण दूध टाकलेलं आहे ना, परंतु 10 ते 15 दिवस टिकणारी रेसिपी आहे, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. अगदी वेळेनुसार 15 मिनिटात बनणारी रेसिपी आहे, परंतु 10 ते 15 दिवस टिकणारी आहे आणि इतकी चविष्ट आहे की घरात एकदा बनवली ना तर परत परत मागतील. लहानच काय तर मोठेसुद्धा ही रेसिपी आवडीने खातील. आता एका बाजूला कढई ठेवूया आणि यामध्येच टाकूया 2 चम्मचभर साजूक तूप. तूप मेल्ट झालं की या तुपामध्ये अगदी 1 मिनिटापर्यंत बदाम छानसं फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप जास्त फ्राय करण्याची गरज नाही, फक्त अगदी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत बदाम फ्राय करून घ्यायचे आहे. बदाम फ्राय झाले की यामध्येच टाकूया दुधात मॅश केलेला गाजर. गाजरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतात, फायबर्स असतात, पोटॅशियम असतात आणि अँटीऑक्सिडंटसुद्धा असतात, ज्यामुळे आपल्याला भूक कमी लागते, वजन नियंत्रणात राहतं, त्याचप्रमाणे आपली पचनक्रिया सुधारते, त्वचा चमकदार बनते, हाडं मजबूत राहतात. गाजरमुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. आता छान बदाम फ्राय झाले आहेत, त्यामध्येच टाकूया दुधामध्ये मॅश केलेला गाजर. गाजरचे मिश्रण टाकल्यानंतर हे मिश्रण 5 ते 6 मिनिटांपर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवर छानसं उकळून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंफार का होईना दूध आटेल. आणि थोडंफार दूध आटलं की यामध्येच टाकूया अर्धी वाटीभर दूध पावडर. कोणत्याही कंपनीचे तुम्ही दूध पावडर टाकू शकतात. वजनी प्रमाणामध्ये 100 ग्रॅम दूध पावडर घेतलेली आहे आणि वाटीच्या हिशोबाने अर्धी वाटीभर आपण दूध पावडर घेतली आहे. आता ही दूध पावडर मिश्रणामध्ये छानसं मिक्स करून घेऊया, जेणेकरून दूध पावडरच्या या मिश्रणामध्ये गठुळ्या अजिबात राहणार नाही. आणि जर थोड्याफार गठुळ्या राहून पण गेल्या ना तर नो टेन्शन, मॅशर घ्या आणि मॅशरने मॅश करून घ्या. म्हणजे काय होतं की गाजरसुद्धा छान मॅश होईल आणि दूध पावडरच्या थोड्याफार गठुळ्या असतील त्यासुद्धा पूर्ण मॅश होतील. आता हे मिश्रण छानसं पूर्ण मिक्स करायचं आहे. मिक्स व्यवस्थित झालं ना की वरून झाकण लावूया आणि फक्त 3 मिनिटापर्यंत गॅसच्या अगदी मीडियम फ्लेमवर आपण हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की दूध पावडरमुळे या मिश्रणाला एक घट्टपणा येतो आणि पटकन मिश्रण छान तयार होतं. तर बघू शकता तुम्ही, मस्त असा घट्टपणा या मिश्रणाला आलेला आहे. तुम्ही दूध पावडरऐवजी खवासुद्धा टाकू शकतात. खवा टाकला की पटकन हे मिश्रण मिक्स करायचं आहे, जेणेकरून गठुळ्या होणार नाही. आणि गठुळ्या थोड्याफार झाल्या पण तर मग काय करायचं आहे की मॅशर घ्यायचं आहे आणि मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छानसं परतून घेतलं आहे. एक घट्टपणासुद्धा या मिश्रणाला आला आहे. आता ह्या स्टेपला टाकूया 1 वाटीभर बारीक कापलेला गूळ. गूळ वजनी प्रमाणामध्ये 400 ग्रॅम घेतलेला आहे. आता यामध्ये टाकूया 2 चम्मचभर पिठी साखर. तर इथे मी खडी साखर मिक्सरमध्ये दळून आणि 2 चम्मचभर पिठी साखर घेतली आहे. तुम्ही नॉर्मल साखरची सुद्धा पिठी साखर करू शकतात किंवा मग पूर्ण साखरमध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकतात किंवा मग पूर्ण गूळमध्ये सुद्धा बनवू शकतात. छान लाल रंग येण्यासाठी मी इथे खडी साखरचा वापर केला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छानसं मिक्स करून द्यायचं आहे, थोडंसं झाकण लावून द्यायचं आहे आणि फक्त 4 ते 5 मिनिटापर्यंत आपण गॅसच्या अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे मिश्रण छानसं वाफवून घ्यायचं आहे. अधूनमधून चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण कढईच्या तळाला अजिबात चिटकणार नाही. तर ह्या पद्धतीने गुळाला आणि साखरच्या मिश्रणाला छानसर पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे गाजरला रंगसुद्धा भारी आलेला आहे. आता हे मिश्रण थोडंसं रसरशीत आहे, थोडंसं आपल्याला ड्राय करायचं आहे, त्यामुळे हे मिश्रण आपण थोडंसं आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील जेवढंही एक्स्ट्राचं पाणी असेल ते व्यवस्थित कोरडं होईल. जर तुम्हाला ही रेसिपी अगदी रसरशीत पाहिजे असेल ना तर ह्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता किंवा मग तुम्ही पूर्ण ड्राय केलं तरीसुद्धा चालेल. आता आपण इथे गाजरचा हलवा बनवला आहे, तुम्हाला लगेच कळालंच असेल. तर तुम्हाला जर गाजरचा हलवा असा रसरशीत पाहिजे असेल ना तर तुम्ही ह्या पद्धतीने रसरशीत हलवा ठेवू शकतात किंवा मग तुम्हाला जर अगदी कोरडा हलवा पाहिजे असेल ना तर थोडंसं पाणी अजून आटू द्या आणि मग तुम्ही हलवा तयार करू शकतात. तर यामध्ये छान फ्लेवर येण्यासाठी अर्धा चमचभर मी हिरवी विलायची कुटून घेतलेली आहे फ्रेश. यामध्येच टाकूया 2 चमचभर साजूक तूप. तुम्ही यामध्ये थोडंसं जायफळ किसणीवर किसूनसुद्धा टाकू शकता, छान फ्लेवर येतो. गाजरचा हलवा खायला सगळ्यांनाच आवडतो, परंतु किसायला म्हटलं ना की खूप कंटाळा येतो. म्हणूनच ही अगदी नवीन आणि साधी सोपी पद्धतीने आपण गाजरचा हलवा तयार केला आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी तीच आहे, चवसुद्धा तीच आहे, फक्त कापण्याची किंवा किसण्याची गरज अजिबात नाही. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त असा गाजरचा हलवा तयार झाला आहे. जेवण झालं की जेवणानंतर काहीतरी गोड हवंच असतं, त्यामुळे तुम्ही हा गाजरचा हलवा अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला एकदा नक्की ट्राय करा. तर बघू शकता तुम्ही गाजरच्या हलव्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि गाजरचा हलवासुद्धा मस्त असा तयार झाला आहे. गाजरचा हलवा गरमागरम खायचा असेल तर लगेच सर्व करा, नसेल खायचा तर मग फ्रीजमध्ये थंडगार झाल्यानंतर तुम्ही गाजरचा हलवा सर्व करू शकता. 10 ते 15 दिवस अजिबात खराब होणार नाही. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.